चर्चाच राहिली. याला बराचसा वेळ झाला, जवळपास आता 20 दशकानंतर म्हणजे 20 वर्षानंतर खरं तर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि आजचा हा पहिल्यांदाच खरं तर आपण बोलायचं झालं तर हे आता Balasaheb Thackeray यांच्या निधनानंतर स्मृतीस्थळावर हे दोन्ही बंधू एकत्र आलेले ही पहिलीच वेळ आहे जे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आपल्याला या दृश्यांमधून पाहायला मिळतात. आता आपण बघतो की Uddhav Thackeray आहेत, Raj Thackeray आहेत, ते चर्चा करत आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे मनसेचे नेते देखील या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. चंदू मामा देखील आहेत त्यांचे, ज्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की दोन्ही बंधूंनी एकत्र यायला हवं, जे सातत्याने ते देखील प्रयत्न करतोय, ते देखील आपल्या या दृश्यांमध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. ही खरं तर ही राजकीय भेट नाही, ही खरं तर कौटुंबिक जो दोघंही बंधू Balasaheb Thackeray हे दोघांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जरी बाळासाहेब हयातीत असताना Raj Thackeray यांनी पक्ष सोडला असला तरी जे प्रेम होतं ते प्रेम काही दोघांमधलं कमी झालेलं नव्हतं. एकमेकांवर जाहीररित्या टीका देखील सभांमध्ये केलेली होती, मात्र जे प्रेम होतं ते प्रेम तसंच होतं. आणि त्याचंच हे आता आपण बघतो की 13 वर्षानंतर आता Raj Thackeray अभिवादन करायला हे आपल्याला या ठिकाणी या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि विशेष करून आता मनसेचे नेते देखील या ठिकाणी आलेले आहेत Raj Thackeray यांच्यासोबत, त्यांनी देखील बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. त्यामुळे आता दोन ठाकरे बंधूंसोबत दोन पक्षांचे जे कार्यकर्त्यांची जी मनं आहेत ती देखील एकत्रित जुळतानाचे हे दृश्य आपण बघतोय. Nitin Sardesai असतील, Bala Nandgaonkar असतील, हे देखील या ठिकाणी आहेत. ठाकरे गटाचे नेते देखील आहेत, Anil Desai असतील, Arvind Sawant असतील, Subhash Desai असतील, हे देखील या स्मृतीस्थळावर आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत, ते शिवसैनिक आहेत, ते देखील मोठ्या संख्येने या स्मृतीस्थळावर आहेत.
अर्थातच दिनेश, अनेक जण या ठिकाणी आलेत, पुन्हा तुमच्याकडे येते, मात्र तुर्तास आपली ही जी दृश्य आहेत आपल्या प्रेक्षकांना सामच्या स्क्रीनवरती दिसत आहे ती खरं तर उभारी देणारी आहेत, कारण की तब्बल 11 वर्षांनंतर पुन्हा एकदा तेच ठिकाण आहे आणि तेच औचित्य आहे ज्या ठिकाणी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत. गेल्या 11 वर्षांपूर्वी 2014 साली स्मृतिदिनाचाच वेळ होता जेव्हा Raj Thackeray, Uddhav Thackeray या ठिकाणी दिसले होते, सोबत अशाच पद्धतीनं ते बाजूला बसले होते आणि त्यानंतर आता 11 वर्षांनी 2025चा ही दृश्य आपण बघतोय, लाईव्ह दृश्य पाहतोय सामच्या स्क्रीनवरती, जेव्हा पुन्हा हे ठाकरे बंधू असेच एकाच्या बाजूला एक मांडीला मांडी लावून खुर्च्यांवरती बसलेत आणि एकमेकांशी संवाद साधताना दिसतायत. खरं तर थोडा फक्त बदल या दृश्यांमध्ये झाला आहे, तो म्हणजेच यावेळी राऊत दिसत नाहीयेत, Sanjay Raut आपल्याला यांच्यासोबत दिसत नाहीयेत, जे ठाकरेचे एक महत्त्वाचे नेते आपण म्हणू शकतो. Raj Thackeray, Uddhav Thackeray यांच्यातील दुवा म्हणून सुद्धा त्यांना पाहिलं जातं, मात्र त्यांची तब्येत ठीक नाहीये, आजारी आहेत आणि आजारपणाच्या कारणामुळेच त्यांना गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळण्यास डॉक्टरांनी सांगितलंय, म्हणून तरी सुद्धा ते गेल्या खूप दिवसांपासून घरात असताना पहिल्यांदा आज बाहेर पडले, बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी आले आणि लवकरात लवकर त्यांनी अभिवादन करून पुन्हा त्यांनी आपलं घर गाठलेलं आहे. त्यांनी गर्दीत जाणं टाळलेलं आहे, मास्क लावून ते आले होते आणि येऊन गेले. त्यामुळेच एक दिसून येतं की ठाकरे सेनेसाठी आजचा हा दिवस किती महत्त्वाचा आहे, ठाकरे समर्थकांसाठी किती महत्त्वाचा आहे. आणि त्यातच हे जर दृश्य पुन्हा एकदा दिसतंय, 11 वर्षांनंतर ठाकरे बंधू पुन्हा एकदा स्मृतीस्थळावरती सोबत बसलेले दिसतायत, तर अर्थातच सगळ्या ठाकरेंच्या समर्थकांमध्ये नवी उभारी भरणारं हे चित्र आहे आणि तेच चित्र सध्या आपल्याला दिसतंय. आता आपल्याला दोघेही जण उठताना दिसतायत, थोडा वेळ बसले स्मृतीस्थळी, एकमेकांना त्यांनी सोबत अभिवादन केलं आणि आता निरोप घेताना या ठिकाणी दिसतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.